सांगली येथील तरुण गुत्तेदार आमचा भाऊ पैसे न मिळाल्यामुळे त्याने आपली आत्महत्या केलेली आहे. त्याला एक लहान मुलं मुलं आहे, त्याचं फॅमिली आहे. याचं दुःख आमच्या सगळ्या कॉन्ट्रॅक्टर संघटना सर्व महाराष्ट्र आणि आज आम्ही संभाजीनगरचे कॉन्ट्रॅक्टर आता आज श्रद्धांजली अर्पित करत आहोत. शासनाने त्या आमच्या भावाला मदत करून त्याचे बिल तात्काळ अदा करण्यात यावे, ही आमची सगळे संभाजीनगर कॉन्ट्रॅक्टरची विनंती आहे आणि त्या त्याच्या आत्म्याला शांती.
सगळेच आम्ही सगळेच कामं व्यवस्थित केलेलं आहे, पण गेले दहा महिने झाले अद्यापर्यंत बिलं न दिल्यामुळे आमचे कंत्राटदार यांनी यांचे हर्षल पाटील यांची स्वतः आत्महत्या केली.
हर्षल पाटील.
यांचं कुटुंब एकदम उद्ध्वस्त झालं. तडफदार तरुण असल्यामुळं त्यांची फॅमिली अगदी उघड्यावर पडली. त्याची फॅमिली पूर्ण डिस्टर्ब झालेली आहे. त्यांना एक मुलगी आहे, तरी शासनानं त्याचं बिल अदा करून त्यांना एक कोटी रुपयाची मदत करावी आणि शासकीय सवलतीसाठी.
जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या कामाचे देयक वेळेवर न मिळाल्याबाबत आमचा एक सहकारी कंत्राटदार श्री हर्षल पाटील यांनी आत्महत्या केलेली आहे. शासनाचे कामं त्यांनी वेळेवर पूर्ण करून दिले, सगळं केलं, गावागावात पाणी पोचवलं, नळाद्वारे सगळ्यांना पाणी दिलं, सगळं पूर्ण असतानासुद्धा त्यांना सहा सात आठ महिने दहा महिने पैसे न मिळाल्यामुळे कर्जबाजारी झाल्यामुळे त्यांनी आत्महत्या केली आहे. तरी सद मदत करा आणि
वो भी करेंगे, आपण भी करेंगे.
सुरू.
निधी हे करा.
हां.
अ, परवा रोजी आमचे सहकारी बंधू कंत्राटदार कैलासवासी हर हर्षलजी पाटील यांनी सुसाय म्हणजे आत्महत्या केलेली आहे. त्यांनी जलजीवनच्या अंतर्गत इतक्या म्हणजे गावाला घरोघरी पाणी पोचवले आणि आज त्यांना सरकार आणि प्रशासनामुळे त्यांच्यावरती आत्महत्या करायची वेळ आलेली, ही म्हणजे खरंच एक लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि यामध्ये म्हणजे ही आत्महत्या नसून ही सरकार आणि जी आता सध्या चालू आहे आपली सरकार आणि प्रशासनाने केलेली आत्मा त्यांची जो त्याचा खून आहे.
तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला शेतकऱ्याप्रमाणे जशा आत्महत्या बघतो त्याही आपल्याला अजून जास्त प्रमाणात आपल्याला कंत्राटदारांच्या आत्महत्या बघायला भेटतील. त्यामुळे आम्हाला विनंती आहे सगळ्या कंत्राटदार बांधवातर्फे की सर्वांचे जे जलजीवनच्या अंतर्गत पी डब्ल्यू डीचे इरिगेशनचे सगळे जे आहे देयक ते लवकरात लवकर देण्यात यावी. आणि सदर आम्ही जसे जिल्हाधिकाऱ्यांना, आयुक्त साहेबांना आम्ही याच्याबद्दल वेळोवेळी निवेदनसुद्धा दिलेले आहे. संबंधित आधी स संबंधित मंत्रालयातसुद्धा आम्ही निवेदन त्यांना आमच्या संघटनेमार्फत त्यांना पाठवलेले आहे. तर त्यांनी लवकर याची दखल घेऊन दे जेवढे पण देयके त्यांनी लवकरात लवकर देण्यात यावे अशी मी सगळ्या अशी मी सगळ्या कंत्राटदार बांधवांतर्फे विनंती करतो.
हर्षल पाटील नवीन कॉन्ट्रॅक्टर की ज्यांनी कामाची एकदम चांगली सुरुवात केली होती, पण सरपंच म्हणले तसे दहा महिने नाही कॉन्ट्रॅक्टर साहेब, दीड वर्षापासून जलजीवनला पैसे नाही. आणि त्या बिचाऱ्यांना सगळ्याची देणी झाली असन, काय करावं काय करावं अनुभव नसल्यामुळं नाविलाज असतो. त्या आपल्या भावाने आत्महत्या नाही, तो एक सरकारने केलेला खून म्हणायला लागेल. कारण ती घट घटना इतकी वाईट आहे, कारण मनुष्य कुटुंबातला प्रमुख माणूस गेल्यानंतर काय होतं हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. ज्यांच्या ज्यांच्या घरात असं कोणी प्रमुख गेलं तर तर तो व्यक्ती गेल्यानंतर ते लहान लहान मुलं, पत्नी काय करावं त्यांनी. पूर्ण राज्यामध्ये अशी परिस्थिती कॉन्ट्रॅक्टर लोकांना आजपर्यंत आपण ऐकलं होतं शेतकरी कर्जबाजारीमुळे आत्महत्या करतोय, पण आज रोजी कॉन्ट्रॅक्टरनं आत्महत्या करणे म्हणजे ही आपल्या राज्यासाठी खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. ही घटना म्हणजे जलजीवनच नाही, सगळ्याच विभागाच्या बिलं थकलेले आहे. त्यामुळे सरकारने तात्काळ याच्यावर उपाययोजना करून सगळ्या कॉन्ट्रॅक्टरचे देणे असून किंवा इतर जे जे देणे असतील ते ताबडतोब दिले पाहिजे. आणि त्या कुटुंबातली सदस्य म्हणजे त्या आपल्या भावाची पत्नी त्यांनी शासकीय सेवेमध्ये त्यांना रुजू करून घेतलं पाहिजे. आमची ही कॉन्ट्रॅक्टर संघटनेच्या वतीने, संभाजीनगरच्या वतीने विनंती आहे. आणि आमच्या भावाला सगळ्या कॉन्ट्रॅक्टर
या या
काढा.
हाँ हाँ लिया
हर्षा, एक मिनिट थांब, नंतर काढतो फोटो.
अभी एक दो दिन में दो या तीन दिन के अंदर करता है, मैं यहीं से मैं करता। हाँ बोलो, या फोटो घ्या. आणि तुझ्या भाऊ कोई ना बडक्या इकडे आओ, इकडे ना.
आपण दोन मिनिटासाठी श्री हर्षल पाटील यांना श्रद्धांजली वाहत आहोत. दोन मिनिटं सगळ्यांनी स्तब्ध राहा.